50 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे जालन्यामध्ये. ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी अधिकारी जे काही यांच्या संगनमतानं तहसीलदारांचा ID password वापरून घोटाळा केला आणि शेतकऱ्यांची बोगस नाव वगैरे लावून 50 कोटी लाटल्याचा अंदाज असा वर्तवण्यात आला आहे. ही बातमी ऐकल्यानंतर वाटतंय की बरीच लोक अशी जी काही तलाठी अधिकारी आहेत किंवा नेते लोक आहेत, ही सर्व लोक शेतकऱ्यांच्या जीवावरती निवडून वगैरे येतात किंवा सामान्य जनतेचं भलं करू असं सांगतात. ज्यावेळेला स्टेजवरती जातात त्यावेळेला यांची जी काही मागचा स्ट्रगल आहे ते सांगताना सुद्धा ते सांगतात की बाबा माझा बाप शेतकरी होता, आम्ही सामान्य कुटुंबातून किती आलोय, आम्ही किती स्ट्रगल केलंय. ही 80% अधिकारी आणि 80% नेते हे असंच काहीच सांगतात. जे तुम्ही नेते किंवा अधिकारी व्हायच्या अगोदरची मोटिवेशनल भाषणं देता, ती नेता झाल्यानंतर किंवा अधिकारी झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला ह्या हाल अपेष्टा का सोसाव्या लागतात हा एक प्रश्न आहे. कारण गव्हर्नमेंट इतका पगार देते, गव्हर्नमेंट पगार देऊनही काही 5-50 रुपयासाठी तुम्ही शेतकऱ्यांकडे अजूनही हात पसरता आणि ती कामं शेतकऱ्यांची तशीच रखडवून ठेवता. तुम्ही सामान्य जनतेतून शेतकऱ्यातून जरी गेला असला तरी ते खुर्ची पलटी केल्यानंतर मात्र तुम्ही त्या शेतकऱ्यांचे किंवा त्या सामान्यातले राहत नाही.